थोर भूमीला वंदन करतो. महाराष्ट्राच्या नावामध्येच महा आणि राष्ट्र याचा संयुक्त उल्लेख येतो. इतर राज्यांना भूगोल आहे, परंतु महाराष्ट्राला इतिहास आहे असं मी मानतो. तुम्ही बंगालमध्ये जा, तुम्ही उत्तराखंडमध्ये जा, तुम्ही झारखंडमध्ये जा, MP मध्ये जा, UP मध्ये जा, दिल्लीमध्ये जा, अरुणाचलमध्ये जा, काश्मीरमध्ये जा, हिमाचलमध्ये जा आणि एकच सांगा की मी महाराष्ट्रातून आलोय. समोरच्या तोंडातून एकच आवाज येतो की ओ छत्रपती का महाराष्ट्र, वहां से तुम आए हो. या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचा जन्म झालाय. इथली माती आपल्या पायाशी आहे. जी माती, महाराष्ट्रातली माती परराष्ट्रातील कित्येक राष्ट्राध्यक्ष स्वतःच्या कपाळाला लावतात, त्या छत्रपती शिवराय, शाहू महाराज, आंबेडकर, फुलेंचा हा महाराष्ट्र. आणि सुरेश, मला पहिल्यांदा वाटलं की सुरेश तू कार्यक्रम घेतोस रे बाबा, पण इथं लोक कशी येणार, तू बीड जिल्ह्यातला. माझ्या डोक्यात मनात कधी प्रश्न पडतो की हा पोरगा गेली 2 वर्ष झालं लढतोय, त्यांचं नेतृत्व भंडारी साहेब करतायत, मला सगळी फाईल माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. बऱ्याच वेळेस सुरेशने मला टोकलं की तुम्ही याच्यामध्ये लीड करा. मी म्हटलं भंडारी साहेब असताना मी कुठं लीड करू, जेव्हा योग येईल तेव्हा मी आणि भंडारी साहेब एकत्र लीड करू, आता तू चिंता करू नकोस, तू हुशार आहेस रे. तू भंडारी साहेबाचा सत्कार केलास ना त्यावेळेस मी बघत होतो तुझी ओशाळवाणी नजर काय सांगत होती ते. साहेब पोरांना आता काढा बाहेर. ज्या महाराष्ट्राने ह्या महाराष्ट्राला ज्या बीड जिल्ह्याने दिलं त्या बीड जिल्ह्यासाठी एवढं द्या. मला माहिती आहे तुम्ही म्हटलाय की द्या म्हणून, ती फाईल बरेचसे प्रमाणात तुम्ही खूप शब्द खर्च केले. सुरेशलाही माहिती, एंड स्टेजला आम्ही ती पॉझिटिव्ह करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. मी मूळ गाभारला याच्यासाठी येतो की त्यांना खूप आशा आहे हो साहेब. आणि तुम्ही कार्यक्रमाला आलात, सुरेश तू चिंता करू नको, सत्कार केला की सत्कार्य करण्याची वृत्ती वाढते, म्हणून आम्ही तुला इथं स्टेजवर सांगतो तू चिंता करू नकोस बाबा, तू तसाही हुशार आहेस, तू वर्षाताईंना आणलंस, बरं, ताईंना ते देशमुख सांगत होते की ताईंना आम्ही तेव्हा गंमत जम्मत वगैरे बघितलं, ताई जशा तेव्हा दिसत होत्या तेव्हा आजही तशाच दिसतात हो. आणि अभिनेत्री आणि हाडाची अभिनेत्री यातला फरक सांगतो तुम्हाला. म्हणजे मी अनुभवलेली वर्षाताई, ताईंकडं जेव्हा ताई आल्या, ताईंना मी बघितलं, मी अभिनेत्रीकडं आणि यांच्याकडे जरा थोडस दुर्लक्ष करतो बाबा. कारण काय, हाडाची अभिनेत्री आणि सध्याच्या अभिनेत्री ह्यातला फरक मला जाणवला. आल्याला मी नजर टाकली तो भरजरी शालू, पैठणी शालू, ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचं लेणं त्यांच्या अंगावर होतं. मी बघितलं. ताई तुम्ही म्हणाल शालू वगैरे कसा करतो, मी बायकोला मी स्वतःच घ्यायला जातो बरं का. प्रत्येक शालूतले प्रकार, येवल्याला जातो, पैठणला जातो, सगळीकडे जाऊन मी शालू घेतो. तुमच्या शालूचा किंमतीपासून सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. म्हणजे एवढं मी बायकोवर फिरतो. माझ्या सामाजिक रथाचं गाडं एकटं चालू शकत नाही, मला माहिती आहे. मी ताईंना मगाशी सांगितलं की ताई वर्षातले फक्त 23 दिवस मी घरी गेलो सुरुवातीला. आठवड्यात 3000 किलोमीटर महाराष्ट्रामध्ये प्रचार केला. मुख्यमंत्री सहायता निधी काय असते म्हणून. दिवसातले फक्त 4 ते 5 तास मी झोपायचो. प्रचंड मेहनत करून मुख्यमंत्री सहायता निधी एका याच्यापर्यंत आणली. मी सांगत होतो की वर्षाताई, आणि मला माहित होतं ताई, मी जेव्हा माझं नाव सांगितलं की ताटकन तुम्ही उठला तर म्हणला की तुमच्या बायकोची माझी भेट झालेली ट्रेनमध्ये एकत्र. मला तिनेही किस्सा सांगितला होता, पण मला तुमच्या तोंडातून ऐकायचा होता. आणि मला आश्चर्य वाटतं की रिअल हिरो आणि रिअल हिरोईन ह्यातला फरक. त्यांनी मला काही असं हे सांगितलं नाही, सामाजिक काम सांगितलं की एक कॅन्सरग्रस्त एक लेडी परवा येऊन गेली माझ्याकडे योगाने. त्यांनी माझ्या बायकोला एवढंच सांगितलं की जेव्हा केव्हा भविष्यात अशी निडफुल लोक असतील तेव्हा मी तुमच्याकडे पाठवेल. आणि परवा आताही ती येऊन गेल्या, तिला मदत पण झाली. ही खरं रिअल अभिनेत्रीतली हा फरक असतो. आणि आत्ताच बायकोलाही फोन केला, सांगितलं ताई आहेत तशाच आहेत. ती मलाही त्यावेळेस म्हटली होती की ट्रेनमध्ये आम्ही बरोबर बसलो होतो, वर्षातीचे पिक्चर आम्ही लहान असताना बघत होतो, ताई तशाच अशा आहेत. ताई जरा रहस्य तरी सांगा आम्हाला, एवढं काय आहे ते. चला नाही हो, एकांतात सांगतील ना ताई, मला म्हणतील की असं असो. निसर्गाने महाराष्ट्रातल्या एका थोर अशा अभिनेत्रीला एवढं वरदान दिलंय आणि सामाजिकतेचंही त्यांना प्रचंड भान आहे, म्हणून त्यांना कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान दिलं गेलं. आणि अशा कार्यक्रमाला मला बोलवलं. सुरेश तू चिंता करू नको, भंडारी साहेबांचा शब्द तू डायरेक्ट भाषणामध्ये घेणार आहेस, तू काही हे चिंता करी जाऊ नकोस. भंडारी साहेबांनी भरपूर काम केलंय, आणखीन करत राहणार आहेत. मी मूळ विषयावर येतो.
24 ऑगस्ट 2015ला मी इथंच मेळावा घेतला होता. कदाचित तू होता का नाही मला माहित नाही. माननीय मुख्यमंत्री 2.5 तास इथं होते. मी सुरुवातीला लागलो ना तर प्रचंड परेशानी व्हायची. दररोज एक डायरेक्टर कुणीतरी हॉस्पिटलला, दररोज माझे भांडणं व्हायचे. 6 महिने माझे नुसते भांडणात आणि याच्यात गेले, माझ्या तोंडामध्ये लाळच राहायची नाही. मग मुख्यमंत्र्यांना म्हटलं एक दिवशी, साहेब म्हटलं, तुम्ही एकदा येऊन हे सगळी लोक मी इथं गोळा करतो, ह्यांना इथं तंबी द्या. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री इतका संवेदनशील असतो का, हा प्रश्न निर्माण झाला. आणि मुख्यमंत्री महाराष्ट्रातले सगळे चॅरिटेबल हॉस्पिटल्स, राजीव गांधीमध्ये जे काही एम्पॅनल झालेत हॉस्पिटल्स, ही गर्दी वर खचाखच भरली होती, हे सगळ्या स्टेप्स भरल्या होत्या आणि इतकीच लोक बाहेर उभी होती. आणि सर्व माणसं मंडळी इथं आणली गेली आणि त्यांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मी पण त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं, 2015ला ऑगस्टलाच मला कळलं होतं की दुष्काळजन्य परिस्थिती आहे. मी खूप अभ्यासपूर्ण बोलतो. महाराष्ट्रातल्या प्रिव्हियस झालेल्या आत्महत्या, त्यातल्या 40 ते 50% आत्महत्या ह्या केवळ आरोग्यामुळे झाल्या होत्या. घरामध्ये एखादी तरुण मुलगी आहे, मुलांचं शिक्षण चालू आहे, लहान बालक आहेत, समोर लग्न करायचंय, अशा परिस्थितीमध्ये एखादा जर शेतकरी आजार पडला त्याला दोनच मार्ग असतात. मी आत्महत्या म्हणत नाही, एक तर आहे ती काळी आई गहाण टाकायची किंवा आहे ती काळी आई विकायची. दोन्ही मार्ग आत्महत्येकडे जाणार होती. महाराष्ट्रातल्या कित्येक आत्महत्या पूर्वीच्या काळामध्ये झाल्या, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहितले, कारण 14 वर्षापासून मी ह्या फील्डमध्ये. आणि त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मी एकत्रित येऊन चॅरिटेबल हॉस्पिटल्स आणि सगळ्यांना आम्ही विनंती केली की येणाऱ्या काळामध्ये जो 10 + 10% कोटा गरिबासाठी वापरला गेला नव्हता आमदार महोदय, तो वापरावा लागेल आणि जर नाही वापरला तर सक्त कारवाई करू, असे माननीय मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून मी मुद्दामून ते उद्गार आणि त्यांनी स्वतः हृदयातून बोलले. याचा परिणाम असा झाला, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 1 रुपयाच्या चॅरिटी कोटा, चाहे रहेजा हॉस्पिटल असू द्या, सैफी असू द्या, अंबानी असू द्या, भाटिया असू द्या, बॉम्बे असू द्या, MGM वासी असू द्या, DY Patil असू द्यात, सुराणा सिटी असू द्यात किंवा लीलावती असू द्यात किंवा जसलोक असू द्यात, ह्या हॉस्पिटलमध्ये ज्या गरिबाची जाण्याची अवस्था नव्हती त्या गरिबाची 180 कोटी रुपयाचे मोफत उपचार 2015 मध्ये मी मोफत करून घेतले. आणि हे करत असताना मी आवर्जून सांगेल, की फक्त 25,000 रुपये मॅक्झिमम जी मदत होती आणि फक्त दररोज 2 ते 4 लाभार्थ्यांना जी मदत जायची, कधी कुणाला 10,000, कधी 5,000, माननीय मुख्यमंत्र्यांनी ही 25,000ची लिमिट तब्बल 3 लाख रुपयापर्यंत एक्सटेंड करणारा महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव घ्यावं लागेल. आणि ही मदत करूनच, ही मदत न करता मी दिवशी रात्री 9:15 वाजता भंडारी साहेब मी या संवेदनशील मुख्यमंत्र्याला भांडलो की प्रत्येक फाईल तुमच्याकडे येत असेल तर हे काम होणार नाही. सकाळी 10:15 वाजता मुख्यमंत्री तडा तडतड चलत माझ्या ऑफिसमध्ये आले, प्रोटोकॉल तोडला. आले नव्हे तर माझ्या खुर्चीवर बसले आणि डेलिगेशन ऑफ पॉवर 3 लाख रुपयाच्या डेलिगेशन ऑफ पॉवर आमच्या समितीला, आमच्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता समिती करणारा महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री असेल. इथं तलाट्याची बदली करण्यासाठी मंत्र्यांमध्ये स्पर्धा लागते साहेब, परंतु एवढा डेलिगेशन ऑफ पॉवर करायचं धाडस माननीय मुख्यमंत्र्यामध्ये होतं आहे, त्यांनी केलं. तब्बल पूर्वीच्या काळामध्ये फक्त 4 कोटी रुपये वार्षिक गेले होते.